आज आपण इथे ना साउथ इंडियन नाश्त्याचा एक प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे ना उडीद वडा आणि गरमागरम टोमॅटो रसम. तर या पावसाळ्यात आहे ना तुम्हाला जर तेच तेच भजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर तुम्ही आहे ना ह्या वडा आणि टोमॅटो रसम ट्राय करा, खूप सुंदर लागतो. मेदू वडा तर इतका छान लागतो ना, आणि टोमॅटो रसम जर म्हणाल ना तर क्या बात आहे, अप्रतिम चव लागते. सांबारऐवजी ना तुम्ही हे टोमॅटो रसम ट्राय करून बघा. हे रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये ना हा मेदू वडा आणि टोमॅटो रसम खाण्याची मजा आहे ना काहीतरी निराळीच आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल ना तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत टोमॅटो रसम आणि मेदू वडा. तर सुरुवातीला आहे ना आपल्याला मेदू वडा करण्यासाठी मी इथं अडीच वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही उडदाची डाळ ना दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. धुवायची यासाठी आहे की यात काही घाण असेल तर ती निघून जावी. आता आहे ना मी काय केलेलं आहे की ही पाण्यात आपल्याला डाळ भिजत घालायची आहे, पण ते पाणी ना मी थंड न वापरता कोमट घेतलेलं आहे, कारण वातावरण कसं आहे तुम्ही बघू शकता, बाहेर पाऊस पडतोय, थंड थोडं वातावरण आहे, त्यामुळे कोमट पाण्यात ही डाळ आहे ना एक साधारणतः तीन ते चार तास आपण भिजत घालणार आहोत. उडीद डाळ तिकडे भिजत आहे तोपर्यंत आपण पुढे रस्समची तयारी करून घेऊ. तर टोमॅटो रस्सम बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी काळे मिरे, जिरे आणि कढीपत्त्याची आठ दहा पानं घेतलेली आहे, सोबतच थोडीशी कोथिंबीर घेऊन आहे ना हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे जे वाटण आहे ना हे मिक्सरला नाही तर असं खलबत्त्यामध्ये छान वाटून घ्यायचं, खूप जास्त बारीक करायची गरज नाही, थोडंसं ते ना भरडच राहिलं पाहिजे. तर हे बघा इथं हा मसाला रेडी झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते, फार बारीक नाही, जाडसरच वाटलेला आहे. आता हा मी बाजूला काढून घेते आणि टोमॅटो रसम आपल्याला बनवायचे, त्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी तर एक वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याचबरोबर आहे ना इथं मी दोन ते तीन टोमॅटोच्या या प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो कुकरला शिजवून आहे ना त्याच्या सीड्स सगळ्या काढायच्या, साल काढायचे आणि मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. त्याचबरोबर हा जो मसाला आपण बनवून घेतला होता तो घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता साधारणतः अडीच टेबलस्पून हा मसाला झालेला आहे. कढीपत्ता, मोहरी, मेथी दाणे घेतलेले आहे, सोबतच मी इथं हिंग घेतलेला आहे. हिंगाशिवाय ना रस्सम हे अपूर्णच आहे, त्याच्यामुळे हिंग घ्यायचा आहे. चवीपुरते मीठ आणि हळद. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना आपल्याला टोमॅटो रसम बनवायचा आहे, त्यासाठी ना इथं मी थोडासा आहे ना लिंबूही घेतलेला आहे, कारण हा टोमॅटो रसम आहे ना जरासा आंबट छान लागतो. आता काय करायचं आहे की रसम बनवण्यासाठी ना इथे मी कढई आधीच गरम करायला ठेवली होती.
कढई चांगली गरम झाल्यानंतर यात मी तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात आपल्याला मोहरी, मेथीदाणे ॲड करायचे आहे आणि हे ना तेलात छान तडतडले गेले पाहिजेत. त्याचबरोबर आठ ते दहा कढीपत्त्याची पाने ॲड केलेली आहे. सोबतच दोन सुक्या लाल मिरच्या ॲड केलेल्या आहेत. साहित्यामध्ये मी दाखवायला विसरले होते, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. त्यानंतर जो मसाला आपण बनवून घेतला होता ना तो मसाला, हळद, हिंग ॲड केलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. आता आहे ना टोमॅटो प्युरे ॲड केलेली आहे. टोमॅटो प्युरे ॲड केले की भरपूर पाणी घालायचं आहे आपल्याला. साधारणतः तुम्हाला रसमची क्वांटिटी केवढी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. रसम हे सांबरपेक्षा जरा पातळ असतं. सांबर जसं घट्ट असतं तसं रसम घट्ट नसतं, थोडंसं ते पातळच असतं. त्यानंतर आहे ना मी इथं चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे आणि एक उकळी आल्यानंतर ना यात ही शिजलेली एक वाटी तुरीची डाळ घातलेली आहे. तर इथे ना माझ्या घरात जी वाटी होती त्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊन डाळ एक वाटी डाळ शिजवून घ्या. त्यानंतर आता लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ ॲड करून रसम छान उकळायला ठेवलेला आहे. आता आहे ना डाळ आपण बघूया. तर बघा उडदाची डाळ छान भिजलेली आहे. आता ही मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना ह्या उडदाच्या डाळीतलं पाणी आहे ना मी थोडंसं कमी केलेलं आहे. सगळं पाणी आपल्याला काढून नाही टाकायचे. आणि ही उडदाची डाळ आहे ना मिक्सर जारमध्ये मी ॲड करणार आहे. आता ही उडदाची डाळ आपण जेव्हा बारीक करतो ना तेव्हा बॅटर थोडं घट्ट लागतं, पण आहे ना उडदाची डाळ पटकन मिक्सरला बारीक होत नाही. म्हणून मी काय केलंय की जे डाळीत जे आपण पाणी ठेवलेलं होतं ना तेच पाणी अगदी थोडंसं घालून आहे ना ही डाळ आहे ना मी छान बारीक गंधासारखी वाटून घेणार आहे. तर उडदाची डाळ आहे ना भरपूर पाणी घालून खूप पातळ नाही करायची, जराशी घट्टसरच आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता इथे उडदाची डाळ मी बारीक वाटून घेतलेली आहे, छान गंधासारखी ती बारीक वाटलेली आहे. आणि हे पहा किती घट्ट आहे ती. येस, अगदी अशीच आपल्याला ही उडदाची डाळ घट्ट वाटून घ्यायची आहे. आता आहे ना सेम याच पद्धतीने ना मी सगळी उडदाची डाळ आहे ना वाटून घेणार आहे. आणि ही वाटलेली डाळ आहे ना मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर हे बघा इथं ही सगळी डाळ वाटून झालेली आहे. आता यात ना चवीनुसार मी मीठ ॲड केलं होतं, पण त्यावेळेस व्हिडिओ शूट नाही झाला. सो हे लक्षात ठेवा, मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर आहे ना आपल्याला ही डाळ चांगली फेटून घ्यायची आहे. तर इथं भांडं मी मोठं का वापरलं होतं, कारण आपल्याला ही वाटलेली डाळ फेटायची आहे, म्हणून भांडं शक्यतो मोठं घ्या. आणि हे बघा एक पाच ते दहा मिनिटं ना आपण ही डाळ आहे ना छान फेटून घेणार आहोत. याने काय होतं की उडदाचे वडे आहेत ना छान हलके फुलके होतात. आता ही डाळ वाटलेली डाळ आहे ना फेटताना आहे ना तुम्ही इथे आहे ना जिरं घालू शकता किंवा आहे ना नारळाचे कापही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मी नुसतं मीठ घालून हे वडे करते, आमच्यात ते आवडत नाही. आणि हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी ही डाळ फेटली गेलेली आहे. आता आहे ना इथं मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि यात ना थोडंसं तेल घालणार आहे आणि हे पाणी ना हाताला लावून घ्यायचं आहे, कारण की उडदाची डाळ ना चिकट असते, वडे सोडताना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ना ते पाणी हाताला लावून घ्यायचं आणि हे बघा त्यात थोडंसं आहे ना असं डाळ वड्यासाठी पीठ हातात घ्यायचं, थोडंसं ते उडवायचं, छान डान्स करतं ते. आणि हे बघा मस्त असं ना मध्ये होल देऊन हे उडदाचे वडे मी रेडी केलेले आहेत. आता ते ना गरमागरम तेलमध्ये आपल्याला तळायचे आहेत. तर आता वडे तळताना तेलाचं टेम्परेचर कसं हवं आहे, तर तेल आहे ना हाय फ्लेमवरती गरम नाही करायचं, मीडियम फ्लेमवर चांगलं गरम झालं पाहिजे. आणि मीडियम फ्लेमवर तेल चांगलं तापल्यानंतर आहे ना यात आपण वडे सोडणार आहोत. तर आता वडे जेव्हा आपण तेलात सोडतो ना तेव्हा वडे लगेचच आहे ना चमच्याने हलवून घेऊ नका, वडे चांगले खालच्या बाजूने ना तळले जाऊ द्या आणि त्यानंतर आहे ना चमच्याने आपल्याला हे वडे हलवून घ्यायचे आहेत. तर शक्यतो आहे ना वडा जेव्हा आपण सोडतो ना तेव्हा तो तेलात आहे ना पटकन तरंगतो. तर हे बघा आता आहे ना हलकेसे ना मी इथं चमच्याने हे वडे सगळे मोकळे करून घेणार आहे. एखादा वडा जर कढईला चिकटला तर काय करा की दुसऱ्या साईडने ना त्याच्या त्या वड्यावर तेल उडवा वरच्या बाजूने, म्हणजे तो पटकन आहे ना कढईपासून मोकळा होईल. आणि हे बघा तुम्ही बघू शकता वडे तेलामध्ये छान पोहत आहेत, छान ते असे फुलून वर आलेले आहेत आणि हे जे उडीद वडे ना छान खुसखुशीत होतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी ना नक्की ट्राय करा. आता हे वडे ना आपल्याला छान मंद गॅसवरती ना गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असे हे उडीद वडे तळले गेलेले आहेत, छान याला गोल्डन रंग आलेला आहे. आता हे सगळे तळलेले वडे आपण बाजूला काढून घेऊया आणि सेम याच पद्धतीने ना बाकीचे वडे सुद्धा मी करून घेणार आहे. तर मस्त असे हे उडदाचे वडे रेडी झालेले आहेत, ज्याला उडीद वडे असे आपण म्हटले जातं. सोबतच आहे ना हे गरमागरम टोमॅटो रस्सा, क्या बात आहे. तर या पावसाळ्यात आहे ना तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा. भजीऐवजी ना हे असे ना उडदाचे वडे आणि टोमॅटो रस्सम तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील. पण त्याआधी ना जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी ना आपण परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.